बिकट पाणी प्रश्न कराडचा, माजी मुख्यमंत्र्यांचा एक हात कर्तव्याचा. माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या माध्यमातून आणखी तीस पाण्याचे टँकर. कराड शहराचा पाणी प्रश्न वाढत असून अशी आणीबाणी याआधी क्वचितच निर्माण झाली असावी, पण सध्या हा पाणी प्रश्न मोठा निर्माण झाला आहे. याचमुळे सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या सहकार्याने कराड शहरासाठी आणखी वीस पिण्याच्या पाण्याचे टँकर शहरवासियांसाठी दाखल झाले आहेत. पाणी प्रश्न परिस्थिती निर्माण झाली त्यावेळी कराड शहरात दहा टँकर सेवेत होते, पण आता आणखी वीस टँकर कराडच्या पाणी प्रश्न आपल्या परीने मिटवण्यासाठी कराडकरांच्या सेवेसाठी उपलब्ध केले आहेत. पिण्याच्या पाण्याचे टँकर किमान चार हजार लिटरचे असून एकूण तीस टँकरच्या माध्यमातून कराड शहराला दररोज एक लाख वीस हजार लिटर पाणी उपलब्ध होत आहे. यासाठी माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम यांचे सहकार्य मिळाले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.